लांब म्हणजे किती सांगा की मला. हे बघ, हे बघ, ही 75, 75, 75. अय्यो, 75 ला फ्री बघा. ते तुला सांगतोय, 75 म्हणजे कुठं आहे? आलं पंढरपूर. बघ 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 चंद्रभागाची भरून लागली. बघ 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 चंद्रभागा. Wow wonderful, wow beautiful, wow wonderful, wow. अगे टटवे, वंडरफुल नव्ह ग, हीच पंढरपूर हाय. त्याच्यात कसं आहे, सुट्ट 2 रुपये लच्चे गौरीक्षण जवळ आहे काय? ए ऑटो, ए ऑटो, ऑटो, चल, चल, चल. आहे बस, चल नवी पेठ, नवी पेठ चल मामाची घर. मित्रांनो, हा अशोक मावशीकडे गेला. मावशीशी गोड गोड बोलला, पैसे घेतले, त्याला मावशीने कपडे केले, नवीन ड्रेस केला आणि खर्चाला म्हणून दहावीला लेकरू आहे, 2-3 हजार रुपये एकदाच देऊन टाकले. 3000 रुपये घेऊन अशोक शाळेत चालला. त्याची आई त्याला समजावून सांगते, असं काय ए बा, ए मुर्दे इकडे डबा घेतला का? दप्तर पुस्तक घेतलं का? चार वह्या घेऊन गेलतात. हे बघ, तुला सांगते, पैसे लय मोठे आहेत, नीट जपून ठेव, तुझ्याजवळ तर राहू दे, 5-6 महिने हळूहळू हळूहळू खर्च, एकदम खर्चू नको. हा, आणि तुला कपडे गेले घाण करून मुळ द्या, धुवायला लय त्रास होते, जा शाळेत. अशोक मित्रा दोस्ता, कुठे चाललंय? ते कुणी शाळेत चाललोय. कुठं चाललंय म्हणजे काय? हा, ही वेळ कुठली शाळेतच आहे ना? हे बघ, मी गेलो मावशीकडं, मावशीने मला नवीन कपडे केले, नवीन ड्रेस केला आणि खर्चायला 3000 रुपये दिले. 3000. अशोक मित्रा दोस्ता, 3000 काय, मज्जाच मज्जा. चल और ऐश करू, ऐश, मोठे ऐश करू. ऐश म्हणजे काय असतंय रे? मी शिकवताना पैसे माझ्या खिशात आणि तू माझ्यासोबत. चल, हा, इथून सुरुवात करू आपण. उचल हे उचल, हे उचल, हे उचल. अरे उष्टी पिढी हा तुकडा. अशोक मित्रा दोस्ता, उष्टी पिढी म्हणू नको. कोणतरी म्हटलं तर आपल्यापैकी एकानं, काकडम तुकडम महत पुण्यम, काकडम तुकडम महत पुण्यम. एक झुरका गंगा स्नानम, दुसरा झुरका गाई दानम, संपूर्ण पिढी कन्यादानम.
वा गुरु, चला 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 ऐश करू, चल चल चल. ते दोघ जण एका मोठ्या शहरामध्ये गेले. 2-3 दिवस घरी आले नाही. आई बिचारी वाट बघते. ते विजयाला बोलावून घेतलं. विजय, विजया, अय विजया, विजया, कुठे गेला असेल पोरग? 2 दिवस घरी आलंच नाही. त्याला म्हणावं पैसा हरपा हरपू दे, पण घेतला तर काढून तर घेऊ दे, आई काय बी रागवणार नाही, पण त्याला घरी ये म्हणावं. आय, आमच्या सरनी मला सांगितलंय आपला दादा आणि ते शकुनी आणल्या शेजारच्या गावामध्ये बस स्टँडच्या बाजूला हॉटेल आहे, तिथं झोपलीत म्हणत्या बिअर बार परमिट रूम मध्ये. पोरग माय एवढंच नाही पोरग माय काय माझ्या कानावर आले, दारू पेले, बिअर पेले, गुटखा खायले, तंबाखू खायले, लय व्यसन झाले पोरग. आहे तो दादा आला बघ. आई, आई चुकलं माझं, आई मला माफ कर. त्या शकुनीचं ऐकून, त्या शकुनीच्या नादानं मी फार बिघडून गेलो. शकुनी सांगत गेला तसं मी ऐकत गेलो. आई मला माफ कर ग आई. पोरा अशा तू तू दारू पिऊन घरी आला? अरे तुझ्या गावाने तुझ्या वडिलांचा फोटो बघ. अरे ज्या वडिलांनी गाव व्यसनमुक्त केलं त्यांचं पोट पिऊन. आई चुकलं म्हणलं ना, त्या शकुनीच्या ऐकून, शकुनीच्या नादानं माझ्याकडून चूक झाली. आई नाही म्हणू नकोस ग, नाही म्हणू नकोस आई, नाही म्हणू नकोस. हे बघ, माझ्याजवळ 3000 रुपये होते, ते संपून गेले. अजून 3000 रुपये कर्ज झालंय. आई त्याने माझं दप्तर ठेवून घेतलंय, माझा मोबाईल ठेवून घेतलाय. नाही म्हणू नकोस आई, मला अजून 3000 रुपये दे, 3000. पोरा कुठून पैसे देऊ रे मी, कुठून पैसे? अरे त्यांनी गेल्यापासून लय तारंबळ आहे घरामध्ये. अरे कमवणारे कोणी नाही, उत्पन्न नाही, काय करू मी? आई नाही म्हणू नकोस ग, आई नाही म्हणू नकोस ग. काय करू मला 3000 रुपये दे. आई तुझे पैसे नाही दिले तर माझा मोबाईल, माझं दप्तर, माझी शाळा सगळं काही कर आई. पुढा तुझ्या अशा रडू नको. अरे अरे तू मोठा मुलगा आहे, तू शिकला सवरला असं बारका शिकल. बघ पोरा, घरात मी दागिना ठेवला होता, हा शेवटचा दागिना आहे, शेवटचा दागिना आहे, हा मोड आणि तुझी आजची नड भागव. आई, आई तुम्हाला हे मंगळसूत्र मोडायला दिलंस, हा एक दुर्दैव. माझ्या व्यसनाची उदारी भागवण्यासाठी माझ्या आईजवळ माझ्या वडिलाची पवित्र स्मृती असलेलं हे मंगळसूत्र मला मोडावं लागतंय.
आहे रे दुर्दैव. आई तुझ्या पाय शपथ घेऊन सांगतो, यापुढे कधी मी वाईट वागणार नाही, कुठलंही व्यसन करणार नाही, शाळेत जाईल, चांगलं शिकल, मला शिकायचंय. जा पोरा, दागिना लय मोठा आहे बघ, लाख 1.5 लाख रुपये त्याला. अरे आपल्या घरात खायला बी काय नाही, तुझं 3000 रुपये घेऊन बाकी सगळे पैसे घरी आणून दे. तुला सांगते, ज्वारी गहू भरू, किराणा माल भरू, यादी लावू. जा, जा पोरा जा. मित्रांनो, व्यसन ही अशी गोष्ट आहे की ते लागलं की ते सुटत नाही. त्या अशोकला वाईट वाटलं, थोडा वेळ रडला आई समोर, बाहेर आला, चौकात आला, मित्र शकुनी वाट बघत होता. अशोक मित्रा दोस्ता, हे शकुन्या काय खोटं बोलतो रे तू? हा, परवा मला त्या हॉटेलमध्ये घेऊन गेला, रात्रभर खाल्लं पिल्लं, ऐश केली, आणि जेव्हा बिल आणलं तेव्हा तू तुझा मोबाईल बाहेर काढला आणि हॅलो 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 करून निघून गेला. अरे येड्या, त्यांनी मला धरून ठेवलं, माझ्याजवळ बिल ठेवलं, माझे 3000 होते ते दिलं, बिल होतं 6000 रुपये. अरे मी एक आईजवळ भांडून हे आईचं मंगळसूत्र आणले, आता हे मोडायचंय, ह्याचे पैसे घ्यायचे आणि त्याला द्यायचे, माझं दप्तर, माझा फोन मला परत आणायचा आहे. अशोक मित्रा दोस्ता, मंगळसूत्र काय 2-3 तोळ्याचं दिसतंय, आ आ चल ऐश करू. ए नाही रे, तू खोटं नाही, तू घाणेरडा आहे, तुम्हाला खोटं बोल, जातो, मी येणार नाही, जा. अशोक मित्रा दोस्ता, तू जर नाही आला ना, मी सर्वांना सांगेल त्या हन्नाचे दप्तर, त्या गण्याची वही, चिंगी सांगू नाही रे, नाही सांगू नको, माझी शाळा कायमची बंद होईल. नको सांगू ना, मग तो दागिना दे माझ्याकडं, माझ्यासोबत चल, मी सांगेल तसं. कसं मी सांगेल तसं. चल मित्रा चल, आता तर लय ऐश करू, चल चल चल. हे दोघं जण एका मोठ्या शहरात परत गेले. तो दागिना मोडला, लाख 1.5 लाख रुपये आले, पैसे घेतले, घरी आलेच नाही. मोठ्या शहरात मुंबईला निघून गेले. मुंबईला गेले, 1 महिना झालं, 2 महिने झालं, 3 महिने झालं, घरी आले नाही. आई बिचारी वाट बघते, तिला टेन्शन आलं, ताण तणाव आला, आई आजारी पडली, उपचाराला पैसे नाहीत, घरात प्रचंड दारिद्र्य. आणि अशा अवस्थेमध्ये एक दिवस आई वारली. आई वारली, वडील नाहीयेत, घरात दारिद्र्य, पडका वाडा, आणि विजय 10वीच्या वर्गात आहे. तर आईचा फोटो लावला, वडिलांचा फोटो लावला, रोज वंदन करून शाळेत जातो, 5 शाळेत निघालाय. आई बाबा, दुर्दैवी आहे हो मी. आई, तू होतीस तोपर्यंत माझं शिक्षण रोपटं आनंदाने फुललं होतं. तुझ्या मायेनं ह्या रोपट्याला फुलं येत होती. तू गेलीस आणि माझं रोपटं सुखत चाललंय ग. आई, तू गेलीस, 6 महिने होऊन गेले. दादा अजून आला नाही, दादा अजून आला नाही. अरे दादा, तू तू कधी आला? आला काय मला मुंबईत कळलं आपल्या आई गेली, म्हणजे चला हाणावी चक्कर गावाकडं. दादा बघ रे दादा बघ, आपली आई आपलं सोडून गेली. दादा, तुझ्या पाठीवर पायाला हात फिरवणारी, तुला मऊ घास खाऊ घालणारी आपली आई सोडून गेले. नका, मेलेल्या माणसाबद्दल लई रडून लागते. आपण रडलं का नाही तिकडे त्यांना लई त्रास होतोय. अजिबात रडायचं नसतं, शांत राहा. दादा तू शांत राहा सांगतो. अरे आई होती आई, तुझी माझी आई. असू दे राजा, ते कलियुग आहे. या कलियुगामध्ये जिथे आई बापाकडे बघ, म्हणजे दादा जिथे आई बाप म्हणजे तुला काय म्हणायचं? अरे बाबा, ह्या कलियुगामध्ये पैसा म्हणजे जिथे आई बाप. आता पैसा कसा कमवायचा तो बघ. दादा हे बघ, तू दहावीचा फॉर्म भर, मी दहावीला आहे, दोघे परत अभ्यास करू, दहावी पास होऊ, 12वी पास होऊ, करिअर निवडू आणि आपण मोठे होऊ. आला कशा असेल भलं झालंय. तुला सांगतो, मी एक पावाची बेकरी टाकणार आहे, तर मग मी फाईल करून आणली, त्याच्यावर तू सह्या करून दे. दादा पावाची बेकरी तू धंदा करतोय? इजा कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. मुंबईत चुकलोय मी. हा, जमीन घाण ठेवू, पैसे घेऊ आणि बेकरी लागू. तू शिकत राहा, पैसा मी पुरवतो. दादा तुझी इच्छा, तू मोठा भाऊ आहे, तुझ्या मनाप्रमाणे. बघ मी सह्या करून देतो, तू काय करायचं तू ठरव. मी स्वयंपाक करून ठेवलाय, तू जेवण करून घे, माझी मी आल्यावर बघतो. हा येतो मी शाळेत मला उचलतोय, चाललो मी. ओके. आपल्या भावानं सह्या करून दिल्या त्या. आता सगळी प्रॉपर्टी सह्या सीट रेडी आहे. चला आता शकुनीला फोन लावू. शकुनी, शकुनी, अशोक मित्रा, शकुनी बघ चांगली आयडिया केली, मित्राकडे येतो. अरे लवकर ये मित्रा, लवकर ये, ये पळ पळ पळ, ये लवकर. अशोक मित्रा, बघ तू सांगितलेली मी आयडिया केली, भावाकडून सगळ्या सह्या आणल्यात, आता बोल काय करायचं. अरे वा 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 अशोक सेठ, आजपासून तुम्ही माझे बॉस झाले. अशोक सेठ, सगळ्या डॉक्युमेंट तयार. अरे वा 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 अशोक मित्रा, दोस्ता चल आता मजा करू, आयश करू. ए आयश नाही करायची, काय काम धंदा सांग, उद्योग बोल. आपण काय करू, मुंबईत जाऊ, मोठी जागा घेऊ, मोठा बंगला बांधू, मोठी कंपनी काढू, तू बॉस, तुझा मी दास, चल मित्रा. म्हणजे आपण मुंबईला जायचं, चल मित्रा चल. दोघं मुंबईला गेले, जमीन जागा विकली, पैसे घेतले, लाखो रुपये आले, 25 लाख रुपये घेऊन मुंबईला गेले. घरी आलेच नाही. बिचारा विजय वाट बघतो. एक महिना झालं, त्याच्या आईच्या फोटोला वंदन केलं. आई आई कसं होईल का माझं? दादा मध्यंतरी आला होता, माझी गोडधोड बोलला, पावाची बेकरी टाकतो म्हणला, माझी सह्या घेतल्या, काय केले कुणास ठाऊक. आई एवढं मोठं वाडा, त्यात मी एकटा, कसं होईल का माझं? अरे शाळा गद्दू लेखाचे, अरे बाबा आईच्या फोटोकडे बघून कशाला रडतो मी बाबा, हो कशाला रडतो? कोण तुम्ही? तुम्ही शेठ दुर्गाप्रसाद? अरे दिकरा सही पैसा ना, मी शेठ दुर्गाप्रसाद. तुझ्या भावाला पैसा दिला, तुझा जागा तुझा जमीन आता माझ्या झाला. म्हणजे तुम्ही सगळं विकत घेतलंय? अरे दिकरा खोटा कशाला बोलते मी बाबा, खोटा कशाला बोलते, खोटा कशाला बोलते? हे बघ तुझ्या शाहीन आहे ना, तुझ्या शाहीन आहे याच्यावरती. होय, माझ्याच भावाने फसवले मला, माझाच भाऊ गद्दार निघालाय. शेठ दुर्गाप्रसाद माझ्या हातचं घेतलंय, पण कपाळाचं कोण घेणार आहे, नशिबाचं कोण घेणार आहे? बस मला माझ्या आईवडिलांचे फोटो घेऊ द्या. हे फोटो घेऊन मी कुणाशी बाजून कुठेही जाईन, या जगात कुठेही जाईन, पण शिकत राहीन. कुठेही जाईन शिकत राहीन, प्रत्येक क्षण ज्ञान मिळेल. मला शिकायचंय, मला शिकायचंय, मला शिकायचंय, मला शिकायचंय, शिक्षण पूर्ण करायचंय, मला शिकायचंय, मी शिकणार, मला शिकायचंय. मित्रांनो, हा विजय घराबाहेर पडला, गावाबाहेर पडला, जवळच्या रेल्वे स्टेशनला गेला, रेल्वेत बसला, रेल्वे सुरू झाली. रेल्वे थांबली मुंबईमध्ये. मुंबईसारखा अथांग शहर, कोणी कोणाला ओळखत नाही. विजय स्टेशनच्या बाहेर आला, तिकडे बघतो तिकडे बघतो, कुणी ओळखत नाही. जवळ एक रुपया नाही, पोटात अन्न नाही, डोळ्यांच्या आसवावरती भूक भागवतोय. लोक जेवतायत पण हात मागत नाही, समोर खातायत पण आपण हात पसरत नाही. स्वाभिमानी आहे, तुला हात पसरणार नाही. रस्त्याने चाललाय, एक दिवस उपवास, दुसरा दिवस पूर्ण उपवास, रात्री कटडावर झोपला, दिवस तिसरा उजळला, रस्त्याने चाललाय. वेळ सकाळची होती, दिवस मंगळवारचा होता. तो चालला होता सिद्धिविनायक मंदिरासमोरून, मंदिरासमोरून चालला होता आणि त्या रस्त्याने लोकांची गर्दी होती. त्याला चक्कर आली, आडवा झोपला. लोक ओलांडून चालले, ओलांडून चालले, ओलांडून चालले. मुंबईत कोणी कोणाला विचारत नाही.
हा विजय झोपलेला आहे. त्या रस्त्याने शिक्षक चालले होते. एका शाळेचे रिटायर मुख्याध्यापक, हातामध्ये ताट होतं, श्रीफळ होता, पाणी होतं, पूजा साहित्य होतं आणि सरांना अचानक ठेस लागली, ताट खाली पडलं, नारळ गंगळ जाऊन विजय थांबला. सरांनी तो नारळ घेतला आणि पाहायला एक मुलगा 15 वर्षाचा बेशुद्ध अवस्थेत आहे. त्याला उठवलं, जवळचं पाणी पाजलं, शुद्धीवर आणलं, हॉटेलमध्ये घेऊन गेले, त्याला खाऊ पिऊ घातलं. म्हणजे संपूर्ण स्टोरी ऐकली, त्याची जिद्द, त्याची तळमळ, त्याची इच्छा बघून सरांनी त्याला परत मुंबईच्या शाळेमध्ये घातलं. मग गावाकडे गेले, मागून TC काढून आणला आणि आज विजय मुंबईच्या शाळेमध्ये क्रमांक 1चा विद्यार्थी आहे, सगळ्यात हुशार विद्यार्थी आहे, टॉपचा विद्यार्थी आहे, टॉपचा विद्यार्थी आहे. आणि याच मुंबईमध्ये मागच्या 2-2.5 वर्षापूर्वी लाखो रुपये घेऊन आलेले शकुनी अशोक रस्त्यानं फिरतायत. अशोक मित्रा जसा शकुनी, अरे का माणूस आहे तू? हा म्हणला ना मुंबईत जाऊ, मोठा बंगला बांधू, गाडी घेऊ, तू बॉस, तुझा मितास मित्रा, पैसे खलास. अशोक मित्रा दोस्ता, मी तरी काय करू रे? माझ्या मामाच्या मावशीच्या मावस भावाच्या साडूचा चुलता आहे ना, तो मला भेटलाच नाही. तो भेटला नाही म्हणून आपण जमीन घेतली नाही, जमीन नाही म्हणून मग बांधकाम नाही, बांधकाम नाही म्हणून कारखाना नाही. अरे येड्या, तिथं सक्का भाऊ भावाला भेटत नाही. हा हे बघ, सगळे पैसे संपले, हे शेवटचे, हे लास्ट 2000, शेवटचे 2000 रुपये, 2000 आहेत ना. अशोक मित्रा दोस्त, आजचं आज उद्याचं उद्या, समोर दिसतोय बिअर बार, चल करू पैसे पार सगळंच. मित्रांनो, ज्या शाळेमध्ये विजय शिकतो त्या शाळेमध्ये जे कार्यक्रम आहे, बैठे बैठे सावधान.